कोल्हापूर माजलगाव बसची धारूर येथील राजमाता जिजाऊ महाविद्यालयाच्या जवळ एका दुचाकीला धडक लागून अपघात झाल्याची घटना मंगळवारी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली. अपघातात दुचाकी गंभीर जखमी झाल्या असून साठ प्रवासी असलेली बस खड्ड्यात जाताना थोडक्यात टळली. कोल्हापूर माजलगाव ही बस खामगाव पंढरपूर मार्गावरून संध्याकाळी सातच्या सुमारास माजलगावकडे जाताना धारूर येथील राजमाता जिजाऊ महाविद्यालयाच्या जवळ आली असता समोर असलेल्या दुचाकीला जोरदार धडक लागली. अपघात दुचाकी स्वारासह काही अंतरावर परफटत गेले. या धडकेत दुचाकी गंभीर जखमी झाला. दरम्यान मध्ये साठ बसच्या जवळपास प्रवासी होते, परंतु चालकांना प्रवास राखत बस खड्ड्यात जाण्यापासून वाचवली. यामुळे मोठा अपघात टळला.